Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
ज्या निवडणुकांसाठी आपण सगळेजण वाट बघत होतो त्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आम्हाला आज माहिती नव्हतं की आज आचारसंहिता लागेल किंवा निवडणुका घोषित होतील, म्हणून आमचा एक दौरा, धावता दौरा सुरू आहे. लोकांपर्यंत जाणं, शिवसेनाच का या अंबरनाथमध्ये पुन्हा, म्हणून आम्ही एक सगळ्या नागरिकांना भेटण्यासाठी प्रयत्न करत होतो. काही गोष्टी नागरिकांपर्यंत माहीत नसतात, पोहोचवल्या जात नाहीत, त्यासाठी शिवसेनाच का अंबरनाथमध्ये हे सांगण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत. आणि आजची ही छोटेखानी नव्हे तर भव्य अशी सभा, खरं तर हे बघून या दोघांनाही बिनविरोध निवडून दिलं पाहिजे आणि कोणी फॉर्म भरायला सुद्धा हिंमत करणार नाही. जेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्यायला आलात, खरंच ही एक जाहीर सभा आहे, ही बैठक नाही. आणि या सभेतून आम्ही हे सांगायला आलोय की अंबरनाथमध्ये शिवसेनाच पुन्हा का आली पाहिजे सत्तेमध्ये. तर तुम्ही बघितलं असेल, आता मनीषा वाळेकर असतील यांनी भाषण केलं, आमच्या मंचेकर ताई असतील, आमच्या मोहाडीकर असतील, डावरे सर असतील, त्यांनी प्रत्येकाने सांगितलं की अंबरनाथचा विकास किती झाला. नक्कीच 100% काम कुठेही होत नाही, काही गोष्टी राहिलेल्या असतात आणि त्या राहिलेल्या गोष्टी पूर्ण कशा होतील, नागरिकांच्या गैरसोयी कशा पूर्ण होतील, याकरताच वारंवार निवडणुका असतात. आणि त्या निवडणुकांमधून आपल्याला आपलं कर्तव्य असतं की मागची झालेली चूक आपण आता सुधारावी आणि योग्य असा नगरसेवक, योग्य असा उमेदवार निवडून द्यावा. अजूनही कोणाची उमेदवारी फिक्स झालेली नाही, कोणी बॅनर लावले असेल फिक्स नगराध्यक्ष, तसंही काही झालेलं नाही. अजून पक्ष आपल्याला सांगणार आहे कोण कोणत्या वार्डात उभा राहणार आहे, परंतु ही जनता लोकांपर्यंत, आमच्या वरिष्ठांपर्यंत तो निरोप देणार आहे.
की का मोहारीकर आणि मनसेकर पाहिजेत. त्यांचं काम मागच्या कोविडपासून मी पण बघतोय, आपणही बघत आलेला आहात. गोरगरिबांना मदत करण्यापासून, मग ते धार्मिक कार्य असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चाललं असेल, आपल्या खिशामध्ये वारंवार हात जाता जातो, जो नागरिकांना मदत करू शकतो, त्याला कुठलीही दुसरी अपेक्षा नसते. असे आमचे मोहारीकर, अजय मोहारीकर यांचं काम मी बघत आलेलो आहे. त्या कामामध्ये नक्कीच हिरिरीने भाग घेणं, नागरिकांच्या समस्या जाणून घेणं, कदाचित पूर्व अनुभव त्याला नसेल, परंतु या मागच्या 5-7 वर्षात त्यांनी ज्या कामाची सुरुवात केली, कामाचा धडाका लावला, तो नक्कीच गोरगरिबांपर्यंत, अनेक नागरिकांपर्यंत आपण आपल्या सेवा कशी द्यावी, आपण आपलं काम कसं करावं, वारंवार वरिष्ठांचे आशीर्वाद, वरिष्ठांचे विचार लोकांपर्यंत कसे जातील याकरता हे दोघेही प्रयत्न करत आले.